खूप सिव्हिअर पेन होतं आणि स्वेलिंग बघा किती आली पायाला, कंटिन्यू उभी राहून बघा.
मी तुला बोललेलो थर्ड ट्रायमेस्टर चालू झालं ना प्रिया, तर पाय असे सुचतात.
आता कोणी घरी असलं किंवा नसलं तरी पण हे रिमोट मी माझ्या जवळ घेऊन मी माझे स्वतःचे पाय मस्त मसाज करू शकते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Priya K Pritam यूट्यूब चॅनलवरती. कार्यक्रम एकदम मस्त झाला, तुम्ही पण सर्व कार्यक्रम बघितला आणि तुमच्या कमेंट्स बघून मी खरं सांगतो खूप आनंद झाला. आपण खूप प्रयत्न केलेले कार्यक्रम व्यवस्थित बनवण्याचा आणि तो एकदम मस्तपणे पार पडला. सगळ्यांचे डान्स आणि सगळ्यांचा तो प्रोग्राम एकदम व्यवस्थितपणे पार पडल्यानंतर एक काय म्हणतात ना, सॅटिस्फॅक्शन होतं की जसं आपल्याला हवं होतं तसं भेटलं. फक्त एक खंत राहून गेली की टाईम अपूर्ण पडला आणि त्यामुळे आपले जे गेम्स होते, कपल्सचे गेम्स होते ते राहून गेले. आणि तुम्ही दिलेल्या एवढ्या प्रेमाबद्दल खरंच मनापासून तुमचे आभारी आहोत आणि धन्यवाद. असंच सपोर्ट नेहमी ठेवत जा. तर सर्व पाहुणे गेलेत नाशिकला आणि आज थांबले आपल्यासोबत माझ्या मामी. म्हणजे मी थांबवून घेतलं त्यांना, म्हटलं 2-4 दिवस तरी थांबा आमच्यासोबत, थोडंसं त्यांना पण फिरून आणतो म्हटलं. तर आता चाललं आहे त्यांचा विषय, सकाळपासून ते बसलेले, त्यांचा चालू आहे विषय की मसाला बनवायचा आहे आणि मग त्यामुळे आता थोडीशी Shopping ला जाऊ आणि मामींना फिश खायचे तर मग फिश पण आणूया. त्यासोबतच मग पूर्ण आपला Vlog चालू होतोय, तर Vlog पूर्ण बघा. थकलेत सगळे, कसे कार्यक्रम झाले तर तसे एकदम हे आळसटून गेलेत. तुला काय झालं ग बाई?
मी आता टॅबलेट घेते आणि माझे पाय एवढे दुखत आहेत, खूप सिव्हिअर पेन होतं आणि स्वेलिंग बघा किती आली पायाला, कंटिन्यू उभी राहून बघा.
मी तुला बोललेलो थर्ड ट्रायमेस्टर चालू झालं ना प्रिया, तर पाय असे सुचतात.
येतं का दाबून?
थर्ड ट्रायमेस्टरहून एक महिना झाला तर 2च महिने राहिले तुला फक्त. सो त्यामुळे तुझ्या पायाला सूज येणार.
किती लवकर दिवस गेले ना.
पण ऐक, तू मला काम सांगशील हे मला आधीच कल्पना होती,
रात्री किती क्रॅम्प्स येत होते माझ्या पायाला.
त्यासाठीच मी तुझ्यासाठी एक सोल्युशन घेतलंय.
काय
गेस कर काय असेल.
काय घेणार आहे तुम्ही मला?
तू काही काम सांगू नये म्हणून.
मी काही काम सांगू नये म्हणून काहीतरी करा ना प्लीज, खूप पाय दुखताय.
तू काही काम नाही सांगू म्हणून खरंय.
झेंडू बाम तरी लावून द्या मला, गोळ्या येत आहेत पायाला कंटिन्युअस, कारण 2 दिवस कंटिन्यू मी स्टँडिंग आहे माहिती.
झेंडू बामला काय करते, थांब. मला माहिती होतं तुझे पाय दुखणार आहे म्हणून मी तुझ्यासाठी अगोदरच एक लेग मसाजर घेतलं होतं.
कशाला एवढा पसारा घालता तुम्ही घरामध्ये?
पसारा होणारच नाही. हे बघ किती कॉम्पॅक्ट आणि किती लाईट वेट आहे.
काय आहे नेमकं हे समजत नाहीये.
हे आगारोचं Magma air compression leg massager आहे. आता मी तुला दाखवतोय कसं वापरायचं. हे आपल्या पूर्ण पायाला मसाज देतं, म्हणजे याच्यामध्ये आपले फूट, आपले काफ मसल, आपली थाय मसल,
म्हणजे इथपर्यंत आहे,
सगळ्यांची मसाज होते एकदम मस्त. ते पण
मस्त आहे, पण याने फायदा होईल का?
अगं असले असले आजार बरे होतात, जसं की varicose vein, restless leg syndrome, पायाला सूज आलेले, परत स्वेलिंग, एडेमा, असे बरेच आजार हे बरं करतं. माहिती आहे तुला?
आता माझ्या पायाला सूज आली, क्रॅम्प्स कसं
क्रॅम्प सुद्धा बरं करतात. एकदम सिंपल आहे. हे बघ, लेफ्ट लेग, राईट लेग असं सगळ्या याच्यावर दिलेलं आहे. टाक याच्यात पाय,
करंट वगैरे नाही लागत ना?
काहीच नाही, एकदम सेफ्टी आहे, फुल सेफ्टी. हे असं पॅक करायचं, जास्त टाईट पण नाही करायचं आणि जास्त ढिल्ल पण नाही करायचं. आता म्हणजे
तर माझे एवढे बारीक पाय आहे, समजा आता उद्या कधी मम्मी आली, पप्पा आले, त्यांना होईल का आता हे?
हे ऍडजस्टेबल साईज मध्ये आहे, फ्री साईज आहे, ही कोणालाही येते, पूर्ण फॅमिली वापरू शकते एकच, तरी पण पूर्ण फॅमिली वापरू शकते, एकदम मस्त.
म्हणजे एकदम फॅटी असलं त्याला पण चालेल.
म्हणजे आता मी जरी घरी नसलो, मी कुठे बाहेर असलो तर तू तुझ्या तुझ्या पायाची मसाज करू शकते.
आणि जर हे लावून झोपली तर मी
20 मिनिटात ऑटोमॅटिक बंद होतं, त्याच्यामुळं ओव्हर यूज नाही होत याचा, समजलं?
म्हणजे हा झोपल्या झोप लागली वगैरे तर बंद करायचं टेन्शन नाही, ऑटोमॅटिक बंद.
टेन्शन नाही, ऑटोमॅटिक बंद होऊन जातं. ओके, आता या रिमोट कंट्रोलला प्लग कसे लावायचे? ही लाईन बघायची आणि ही लाईन बघायची आणि इझिली असे प्लग करून द्यायचे. अप म्हणजे ही साईडवरती असली पाहिजे. त्यानंतर हे बघ, हे पण तसंच सेम. आणि हे ॲडॅप्टर येतं, हे इथे लावून द्यायचं. हे मसाजर पूर्णपणे या रिमोट कंट्रोलवरच ऑपरेट होतं, सो वापरायला खूप इझी आहे. फक्त प्लग इन करायचं आणि आपलं रिमोटमध्ये पॉवर ऑन बटन प्रेस करायचं, सो आपलं मसाजर चालू. चला आपण रिमोट कंट्रोलचे फंक्शन बघूया. स्विच ऑन केलं की या डिस्प्लेवरती लाईट ऑन होतो. त्यानंतर या मसाजरचे 3 मोड्स आहेत, जसं की सिक्वेन्स, सर्क्युलेशन आणि होल. आणि त्यासोबतच एअर प्रेशर इंटेन्सिटी पण आहे, मॅक्स, मीडियम आणि मिनिमम. तर इथून आपण ऑपरेट करू शकतो. पॉवर ऑन ऑफचं हे बटन आहे. त्यानंतर त्याच्या खाली आहे M1, जे आपण मोड 1 यूज करू शकतो. त्यानंतर आहे M2, त्यामध्ये आपण सर्क्युलेशन मोड यूज करू शकतो. आणि त्यानंतर आहे M3, ज्यामध्ये आपण होल मसाजरची मोड यूज करू शकतो. इंटेन्सिटी कमी जास्त करण्यासाठी एअर इंटेन्सिटीचा ऑप्शन आहे, तिथून आपण मिनिमम, मीडियम आणि मॅक्झिमम या हिशोबाने आपल्याला जसं पाहिजे तसं मसाजरला यूज करू शकतो.
हा, फुटला माझ्या असं प्रेस होतंय मस्त, फूट प्रेस होत आहेत माझे
कारण हे सिक्वेन्स मोड चालू आहे.
म्हणजे.
पहिले फूट होतील, मग नंतर काफ होतील, आणि नंतर थायवर येईल काफ झाल्यावरती.
ओके, हा आता का वाव, जसं हाताने दाबून देण्यापेक्षा भारी पण हे. थाईज आता मस्त प्रेस होत आहेत, खूप भारी वाटतंय,
आहे का नाही उपयोगाचं?
खूप भारी, सिरियसली शपथ सांगते. मी तर बोलते हे प्रत्येकाच्या घरात असावं, प्रत्येकाच्या घरात असावं.
नुसतं प्रेग्नन्सीतच नाही तर कोणालाही पायाचा प्रॉब्लेम असेल, कोणाचेही पाय दुखत असतील, दिवसभरातून आपण थकून येतो, बाहेरून प्रवास करून येतो, तर पायांना आराम देण्यासाठी डेली आपण हे 15 ते 20 मिनिटं यूज केलं पाहिजे.
पाय हा केलं पाहिजे, कारण की कंटिन्यू आपले पाय कोणी दाबून तर देऊ शकत नाही आणि आपल्यालाही चांगलं वाटणार नाही प्रत्येकाकडून पाय दाबून घेणं, त्याच्यामुळे आणि वेळ पण नसतो तेवढा.
खरंच इतकं इतकं जास्त बेनिफिट आहे ना. बरोबर,
तर हे कसं आपण झोपल्यावर 20 मिनिटं आपण हे मस्त आपल्या पायाचं रोज यूज करू शकतो.
रोज यूज करू शकतो.
जे कंटिन्यू स्टँडिंग असतात, हॉस्पिटलला कोणी शॉपमध्ये असतं, कोणी डीमार्टमध्ये कामाला किती कंटिन्युअस उभे असतात, घरगुती बायका पण यूज करू शकता. सगळ्यांसाठी एकदम बेस्ट वाटते मला तरी, मलाही पर्सनली खूप जास्त. म्हणजे सिक्वेन्स वाईज ते ना माझं पाय दाबत येत आहे. आता कोणी घरी असलं किंवा नसलं तरी पण हे रिमोट मी माझ्या जवळ घेऊन मी माझे स्वतःचे पाय मस्त मसाज करू शकते. आणि खूप गरजेचं आहे हे, सगळ्यांच्या घरात मला वाटतं असायला पाहिजे. एकदा जर तुम्ही ऑर्डर केलं किंवा एकदा तुम्ही घेतलं ना तर तुम्ही खरंच खूप हॅपी होतील आणि तुम्हाला फुल सॅटिस्फॅक्शन मिळेल त्या गोष्टीचं की हे बरं झालं घेतलं, एवढे दिवस कुठे होतं. त्याच्यामुळे नक्की ऑर्डर करा. प्रीतू लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की द्या. ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये खूप सारे नारळ आले. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आता आम्ही नारळाच्या वड्या बनवू. तर आता मी इथे अर्ध नारळ खिसून घेतले, म्हणजे मिक्सरमधून काढले, अर्ध इथे ठेवले, कारण की आपण अर्धच ट्राय करूया. परत जर काही बिघडलं वगैरे तर सगळं खोबरं नको खराब होण्यासाठी. त्याच्यामुळे आता मी इथे तूप टाकले कढईमध्ये आणि हे खोबरं आले लाईट, हे खोबरं आता चांगलं फ्राय करून घेऊ 2 ते 3 मिनिट.
जमेल ना?
हां, नाही नाही, इथे आम्ही ऑर्गॅनिक गूळ घेतलाय काळावाला, कारण की आम्ही साखरेची बर्फी नाही बनवणार, गुळाची Healthy बनवणार आहोत त्याच्यासाठी.
चुकणार नाही ना?
इथे आम्ही खोवा घेतला यामध्ये ऍड करण्यासाठी. खोबरं चांगलं भाजून झालंय, 2 ते 3 मिनिट फक्त तुपामध्ये भाजलंय आणि ते गूळ पण बारीक केला. आता हा गूळ आम्ही यामध्ये ऍड करतोय. चांगला गूळ पूर्ण याचा पाक पूर्ण यामध्ये मिक्स होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता परत आपण थोडंसं तूप याच्यात ऍड करणार आहे वरतून. याच्यामध्ये आम्ही ना काळा गूळ टाकला आणि थोडासा चिकीचा गूळ पण ऍड करतोय, कारण की ती बर्फी प्रॉपर सेट झाली पाहिजे म्हणून. त्यामध्ये आम्ही आता खोवा पण ऍड केलाय. चांगलं सुकं झालं का हे परत आपण चांगलं परतून घेऊया.
आता हे आम्ही थंड करायला ठेवलं 15 मिनटं आणि थंड झाल्यानंतर हे चेक केलं आम्ही की याचा गोळा तयार होतो की नाही, तर प्रॉपर तयार होतो शेप त्याचा. आता आपण एका प्लेटला खाली तूप लावू आणि त्याच्यामध्ये सेट होण्यासाठी ठेवूया.
आता हे आपण ताटामध्ये मस्त काढून घेऊ व्यवस्थित थंड व्हायला. वास येते ना मस्त, खुशबू छान येते एकदम.
हम्म.
गरम लागतंय.
याच्यात बदाम काजू टाकायला पाहिजे होते का थोडेसे?
टाकायचे का वरतून?
असं वाटतं मला, वरून टाकू आपण.
मग त्याचं का हे करून कापून टाकावं लागेल ना.
कापून चिप्स करून. हा,
अजून सुंदर दिसन ते दिसायला.
मामांना बघून खायची इच्छा होईल लगेच.
हा, हे बघा, आम्ही त्याच्यावर सगळे काजू बदाम वगैरे टाकलेत.
आता याला सेट होऊ देऊ अर्धा एक तास आणि मग थंड झाला की मग खाऊ.
तू कसं नाचतो? अरे बापरे, बर्फी खायची तुला?
हा.
हा, आत्तूनी बनवली बर्फी. खाणार ना तू? कशी खाणार? नॅम नॅम नॅम. आणि कशी बोलणार? छान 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 छान.
बी बी
काय बर्फी? हे बघ, हो दे. हे बघ, माझ्या बायकोनी आणि मामीने दोघांनी मिळून बनवली आहे.
काय कर,
मामा एक
खायच्या आधी डोळे नका चोखू.
एक नंबर,
खरोखर तसेच झाले का म्हणजे?
सिरियसली. तो तुझा मोबाईल पाय. हो, सगळे बसले गाडीत, बॅग पॅक झाली आणि आता आम्ही बॅग पॅक म्हणजे बॅग रिकामी झाली. आता बॅग पॅक करायला आम्हाला जायचं आहे. तर आम्ही चाललोय Shopping ला. पूर्ण Shopping बघा, डीमार्टला पण जाणार आहे, त्यासोबतच यांना काहीतरी मसाल्याचं सामान घ्यायचं आहे.
झुडिओला पण जाणार.
झुडिओला पण जायचं. जायचं झुडिओला? काय बात आहे, आज माझे कपडे होते वाटतं. सो चला आता पुढे आपण निघतोय.
झुडिओ
यो
मसाले घ्यायचे सगळे.
इकडे आहे का? आमच्याकडे तर मसाला आहे, पण मामींना मसाल्याची टेस्ट खूप आवडली. मग मामी प्रियाला बोलले की मला पण तुझ्यासारखा मसाला बनवून दे. मग आता आम्ही आलोय मामींचं पूर्ण मसाल्याचं सामान घ्यायला. तर त्या प्रिया आणि मामी मस्त मसाला बनवणार आहे घरी.
ते तुम्हाला फक्त 1 किलो मिरची पाहिजे ना, त्याच्या हिशोबाने ते तुम्हाला लिहून द्या लागलं तर.
जे हे करू का मग? हा चला घ्या प्रीतू, अशी लिस्ट
म्हणजे कसं टेन्शन नाही राहणार.
अगं ते लिहितील ना, म्हणजे त्यांच्याकडे दे ना, ते
क्या क्या चाहिए?
ते म्हणे लिहून द्या.
1 किलो मिरची का मसाला.
काढतील ना बरोबर. ते नाही बोलले, तू बोलली ते लिहून. ते बोलतायत की 20 तारखेलाच मसाल्याचा सीझन संपला आणि त्यामुळे मालाची खूप शॉर्टेज आहे. तर आता थोडंसं सामान आम्हाला दुसऱ्या दुकानातून घ्यावं लागेल. झाली वाटतं खरेदी पूर्ण. प्रिया येते इकडं आता.
काय मॅडम, झाले का खरेदी?
संपलं सामान. हा
झाली का नाही खरेदी अजून? चला ना लवकर, डीमार्टला इथंच तुम्ही 6-7 वाजवून दिले राव.
ऑफर आहे त्याची.
225 रुपयाला आहे हा,
कोणता? हा हा.
खाली तो 899 रुपयाला आहे.
तिच्याजवळ दे रे सांभाळायला.
नाही का?
हा, तुझं घे.
लेडीज सोबत आलो म्हणजे एक काम फिक्स आहे, किराणा घेणं हो न हो, कपड्यांची Shopping मात्र झालीच पाहिजे.
हा हा पण छान आहे. हा हा ये.
हा घे, ट्राय करायला.
मसाल्याचे फोटो पाहून तू आता हे करायला लागली लगेच.
नाही, खूप तिखट आहे. सामान झाले.
ते का गं पिशवी आपण आणायचं असतं, देते ती पिशवी.
नाही आपल्याला घ्यायला लागेल विकत.
मग आता कसं करणार? त्यांच्याकडून का?
आता मस्त फिरायला घेऊन आलो मामींना Shopping ला. म्हटलं चला थोडंसं Shopping करू, तर जाता जाता हे दिसलं आम्हाला सगळे मस्त आहे का Priya, आपल्या कॉर्नरला ठेवायला एखादं बघायचं का? ये बरं बघू ते कसं आहे ते कॉर्नरचं.
सर ये 3000 का है, वो 3500 का है।
वो जो लास्ट में वो,
हाँ सर,
और
ये वाला सब अलग अलग रेट में आएंगे।
ये पेड़ का है ना, मतलब अपन उसमें प्लांट कर सकते हैं.
हाँ सर, जी जी।
कितना है ये, कैसे है?
ये वाला आपको 1800 का आएगा।
बहुत महंगा है, मेरे को लगा सस्ता आएगा ऐसे कुछ.
बोर्ड का है ना सर, 1800।
1800. खूप छान छान डेकोर आयटम होते इथे, पण खूप महाग पण होते, त्यामुळं घेतलं तर काही नाही, पण बघायला खूप छान वाटत होतं.
करंट राहतोय. गरम पाणी घ्या.
नाही ग.
गरम पाणी नाही, ते धूर आहे, म्हणजे इलेक्ट्रिकल धूर आहे.
वाव, दगड नाही मान.
हो ना.
नाही, हलका हलका लागतंय.
त्याला काय म्हणता का ते?
लाईट.
आता आलोच आहे तर चला मध्ये पण फिरून घेऊ. विंडो Shopping करतोय आम्ही, म्हणजे फक्त बघायचं काम करतोय. जर काही वाटलं तर घेऊ, अदरवाईज चक्कर मारून चाललो जाऊ. आत्ताच डीमार्टमध्ये Shopping झाली, तरी पण पुन्हा ड्रेसच्या दुकानात येऊन थांबून ड्रेस बघणं, घ्यायचं की नाही घ्यायचं ते विचार करणं आणि टाईम घालवणं. मला याच्यामुळं बायांसोबत यायला आवडत नाही Shopping ला कुठंच. पण असं म्हणजे डिस्काउंट रेटवाला काही नाही असं हे आहे ना, महाग खूप आहे. घरात यूज होणारे बरेच आयटम आहे इथं. गल्ला आहे तो.
सगळे पाणीपुरी खाताय मस्त. आता भूक लागली होती फिरून इकडं. दुपारी खूप ऊन राहतं, त्यामुळे आम्हाला काही बाहेर निघताच येत नाही. मस्त. नख कापायला मामी नाही म्हणताय आणि तिचं चाललंय की काम नाही करता.
बरोबर आहे ना, एवढे छान.
ऍक्च्युली विषय कसा आहे, मला काम करता नाही येते दोन हाताने, मला सवय नाही आहे नखांची. डाव्या हाताचे थोडे वाढले तर ठीक आहे, पण उजव्या हाताचे नाही जमत आहे, कारण की जेवण बनवायला पण जेवायला पण थोडा प्रॉब्लेम होतो, म्हणून मी आता कट करते, ह्या हाताचे ठेवते.
पण मामी म्हणता मी सगळं करते, तू बस, तर ते कापू नको.
मी करते हो खरंच.
एवढे भारी नख केले होते काप.
तुला माहिती का लेडीज किती पैसे खर्च करता एवढं बनवण्यासाठी? तुला त्याचं महत्वच नाहीये.
काय नाही. <laughs> नाही हो मामी, काम नाही होते.
सिरियसली.
मग मी काय तुम्हाला काम सांगू का आता असं म्हणल्यावर?
त्याला काय होत नाही, मला सवय आहे कामाची.
नाही नाही, तुम्ही काय काम करायला थोडी आले आता, मग आराम करा ना.
मग मामाने मला काढून दिलंय आता तुझ्याकडे 3-4 महिने, माहिती का?
<laughs>
दादू.